नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, चर्चेत कसं राहायचं असतं याचे फंडे ठरलेले असतात. आपल्या क्षेत्रात आपण फारसं चर्चेत नाही, प्रसिद्धीपासून लांब फेकलो गेलो आहोत. असं झालं की एखादं खळबळजनक विधान करायचं म्हणजे ज्याबद्दल आपण बोलतोय त्या विषयातलं आपल्याला किती समजतं, किती समज आहे हा विषय अलाहिदा, पण बोलायचं आणि चर्चेत यायचं. देशात पंतप्रधान Narendra Modi यांच्या विरोधात बोललं की बातमी होते, त्यामुळं त्यांच्याबद्दल बोलायचं आणि एनकेन प्रकारे चर्चेत यायचं, प्रसिद्धीच्या झोतात यायचं. असाच प्रकार Marathi अभिनेत्री असलेल्या Tejaswini Pandit यांनी केलेला आहे. खासदारांच्या निलंबनावरून त्यांनी एक ट्विट केलं. काय म्हणले त्या ट्विटमध्ये? तर लोकशाही बसली धाब्यावर, चला बिलं पास करून घ्या पटापट, मेजॉरिटी होती आधीच तर आता विरोध करायला कोणी नाही, हुकुमशाहीचा उदय की अंताकडं प्रवास, प्रश्नचिन्ह. आता या पंडित यांच्या विधानावर हसावं का रडावं हे समजत नाही, अशी अवस्था लोकांची झाली आहे. आम्हाला एक कळत नाही की ही कलाकार मंडळी जी आहेत ना, ती अनेकदा असा प्रकार का करतात. म्हणजे Tejaswini Pandit या काही या माळेतल्या पहिल्या वहिल्या आहेत अशातला काही भाग नाही. यापूर्वीसुद्धा अनेक कलाकारांनी अशा प्रकारची विधानं करून चर्चेत राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे सर्वांना आहे, त्यांनी त्यांची मतं जरूर मांडावीत, पण त्याला काहीतरी आधार, आकार, उकार असायला हवा ना. का उगाच बोलायला स्वातंत्र्य दिलं म्हणून काहीही बोलायचं? आपल्या विचारांना मानणारे किंवा आपल्याला फॉलो करणारे चार लोक असतात, अर्थात मराठीच्या बाबतीत असे चारच असतात, हा विषय वेगळा. तर त्याचा तरी किमान विचार करायला हवा. जे चार आपल्या मागं आहेत त्यांना तरी आपला हा विचार पटेल का, नाहीतर आहेत ते पण चार बाजूला व्हायचे. एकूणच काय तर आता जगात एका वेगळ्या उंचीवर पंतप्रधान Narendra Modi यांचं व्यक्तिमत्व पोचलेलं आहे. त्यांच्याबद्दल बोललं की आपल्याला लगेच अडगळीतून बाहेर आल्यासारखं होतं, असा गैरसमज अनेकांचा झालेला आहे. कोणी सोम्या गोम्या उठतो बोलतो कुणावर, तर पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये असे आपले जबरदस्त काहीतरी विचार मांडून लोक चर्चेत येत असतात. बरं ते असो, Tejaswini Pandit यांनी ट्विटच्या माध्यमातून आपल्या विचारांची जी वाट मोकळी करून दिलेली आहे त्यामागं लॉजिक काय आहे? माध्यमं बसलेलीच आहेत. बघा, अभिनेत्री Tejaswini Pandit यांचे विचार, Tejaswini Pandit यांची पोस्ट चर्चेत, अशा बातम्या द्यायला. उलट अशा बातम्यां बघून अनेक लोकांना समजलं की Tejaswini Pandit यांनी काय पद्धतीचे विचार व्यक्त केलेले आहेत आणि लोकांनी संताप पण व्यक्त केलेला आहे. बरं, पंडित या कशावर बोलल्या, तर लोकसभेच्या खासदारांचं जे निलंबन झालं त्यावर. यापूर्वी कधी संसदीय लोकशाही किंवा संसद, लोकशाही प्रणाली, संसदीय प्रणाली या विषयावर Tejaswini Pandit यांनी आपले विचार मांडलेले आहेत, काही लिखाण केलेलं आहे, असं कधी अजिबात ऐकिवात नाही, कधी बघण्यातही नाही. आत्ताच त्यांना असं लिहावं असं का वाटलं?
आणि लिहिलंय काय तर लोकशाही बसली धाब्यावर असं त्या म्हणालेत. कुठल्या ढाब्यावर लोकशाही बसली असं त्यांना दिसलं? कुठं लोकशाही धाब्यावर बसली आहे? आणि का तर बिलं पास करून घ्यायला. काय लॉजिक मानलंच पाहिजे राव अशा तर्कतीर्थांना. लोकशाही धाब्यावर बसली आहे का? तर होय, बसली आहे धाब्यावर लोकशाही. आणि ते कसं? तर मंगळवारी जो निंदनीय प्रकार तृणमूल काँग्रेसच्या खासदारानं केला आणि त्याचं चित्रीकरण जे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केले ते लोकशाहीच्या पवित्र मंदिराच्या आवारात आणि कोणाबद्दल तर देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्याबद्दल. याला लोकशाही धाब्यावर बसणं म्हणतात. त्याचा निषेध खरं तर अशा कलाकारांनी करायला हवा, पण ते करणार नाहीत, कारण निषेध केला तर बातमी होणार नाही आणि बातमी नाही झाली तर चर्चेत येणार नाही म्हणून. सुरुवातीच्या काळात Tejaswini Pandit यांचे काही चित्रपट चालले, सध्या त्या फारशा चर्चेत नाहीत म्हणून बहुतेक त्यांनी असे छोटे छोटे संवाद लिहायला घेतलेत की काय असा प्रश्न आहे, की जेणेकरून भविष्यात अशा संवादाचा एखादा चित्रपट तयार होईल. कलाकारांच्या कलेला लोक दाद देत असतात, त्यांनी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे आपली कला सादर करावी आणि त्यांची अपेक्षा असते. अर्थात त्यांना कला सोडून अन्य विषयावर बोलायला किंवा लिहायला अधिकार नाही असं अजिबात नाही, संविधानानं तो सर्वांना दिलेला आहे. पण त्यांनी वेगळ्या कोणत्या क्षेत्राबद्दल व्यक्त होत असताना किमान आपण काय लिहितोय यावर त्यांनी विचार करायला हवा अशी अपेक्षा ठेवली तर त्यात काहीही गैर नाही. 2014मध्ये Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांचं सरकार सत्तेवर आलं. तेव्हापासून अर्थात त्याच्याही आधीपासून Narendra Modi यांनी एकही दिवस सुट्टी न घेता काम केलेलं आहे. भ्रष्टाचाराचा एक आरोप लावण्याची हिंमत अजून कोणाची झालेली नाही. आणि ज्या निलंबनावरून Tejaswini Pandit यांनी लिहिलं ते निलंबन का झालं तर बिलं पास करून घेण्यासाठी नाही, तर सभागृहात गोंधळ घातला म्हणून झालं. आणि निलंबित खासदारांच्यापैकी काही खासदारांनी मंगळवारी देशाच्या उपराष्ट्रपतींचा अपमान केला, तर तो कसा तर अचकट विचकट बोलून आणि अभिनय करून. त्यामुळं अभिनयाच्या क्षेत्रात असलेल्या Tejaswini Pandit यांनी आधी या कृतीचा निषेध करायला हवा. तिथं व्यक्ती कोण हे 2 मिनिटं बाजूला ठेवलं तर तो त्या पदाचा अपमान आहे. लोकांनी निवडून दिलेले खासदार ज्या सभागृहात बसतात त्या सभागृहात गोंधळ घालायचा हा सुद्धा एक प्रकारे लोकनियुक्त सरकार आणि सर्वोच्च सभागृहाचा अपमानच आहे. या गोंधळामुळेच खासदारांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. बिल पास करायला सभागृहात विरोधक नसावेत असा काही संकेत नाही आणि भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता सभागृहात आहे. आणि बिलं म्हणजे काय, ते कंपनीला फसवून हॉटेलची बिलं कशी जादा रकमेची मंजूर करून घेता येतात तशी ही बिलं नसतात. संविधानाच्या चौकटीत बसून नियमांच्या आधारावर सभागृहात कामकाज चालत असतं. त्यासाठी खासदारांचं निलंबन करण्याची सरकारला काय गरज आहे? आत्तापर्यंत मोदी सरकारमध्ये किती अधिवेशनं झाली आणि प्रत्येक अधिवेशनात असाच प्रकार काही मोदी सरकारनं केला होता का? तर तो अजिबात नाही. Swara Bhaskar यासुद्धा अशाच प्रकारे पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर टीका करण्यात आघाडीवर असतात.
त्यांचे त्यांच्या क्षेत्रात किती योगदान आहे हा विषय वेगळा, आपण मोदींवर टीका करून चर्चेत यायचं हा विषय त्या करत असतात. त्यातून काय साध्य होतं तर काही नाही. याचा विचार Tejaswini Pandit यांच्यासारख्या कलाकारांनी करण्याची आवश्यकता आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.